नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून सात हजार सातशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर, सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.